हॅलो मित्रांनो, माझं नाव आहे सुरेश और मी तुम्हाला सांगतो बघा, हे गोधड्या आडव्या आणि उभ्या टिपा कशा मारतात त्या ते दाखवतो मी तुम्हाला. कशा उड्या उभ्या आणि आडव्या टिपा मारल्यात त्या. या पद्धतीने टिप आडव्या टिपा माझ्या मारून झाल्यात पूर्ण. हे आता उभ्या टिपा मारतो मी. दोन इंचाचा दोन इंचाचा बॉक्स झाला पाहिजे अशा टिपा माराव्या लागतात. हे बघा मित्रांनो, अशा टिपा यायला पाहिजेत, उभ्या आणि आडवी. ही आठ फूट लांबीला आहे, सहा फूट रुंदीला गोधडी आहे.